नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय आज भावानं बनून गेलतो तालुक्याला, 2-3 वाजता गेलतो तालुक्याला. आता आज म्हणजे आपलं शेडचं काम चालू होणार होतं, पण आता काय झालं की नेमकं गावची जत्रा 2 दिवस होती, तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणो. त्याच्यात आता काय होतं की पाहुणे रावळे, आता म्हणजे आपल्या गावात आता जत्रा असल्यामुळं पाहुणे रावळे आलेले काय थोडंच लगेच जातात का. मग आता आपलं जे काम होतं ही चालू, आता आजच चालू व्हायचं होतं, पण आता त्या मिस्त्रीच्या घरी आले पाहुणे आणि मग आज जे आपलं काम चालू व्हायचं होतं ते आज बंद राहिलं मग. आणि मग त्या कारणामुळं दाजी आज म्हणजे तयारीत होता कामाच्या. आता मिस्त्रीची वाट बघून बघून सकाळी एकदा फोन केला, म्हणलं जर पाहुणे गेले दुपारी तर मग दुपारी चालू करू आपण काम, नाही गेले तर मग उद्या सकाळी चालू करू. पण त्याच्यात काय झालं भावानं बहिणींनो की आपल्याला जी सामान म्हणजे ते जे आता अँगल आता उभा केले तर तुम्हाला तर माहिती आहे, अँगल उभा केलेत 2-4 दिवस झाला उभा केलेले. पण आता या जत्रेमुळं काय झालं, 2-3 दिवस आपलं काम बंद होतं जत्रेमुळं. आणि मग आता ती आपण काय फक्त मिस्त्रीने काय आपण ज्यावेळेस पत्र हे सगळं सामान आणलं ना त्यावेळेस फक्त ती जी पत्र त्याची काय हुका असते ना तीच आपल्याला लिहून दिली होती, तेवढंच आपण आणलं होतं. म्हणजे वर डांबरी व्हायचं ती नाही का पत्र बसते डायरेक्ट पत्र ज्यावेळेस ठोकायचं ना पत्र बसवायचं ना त्यावेळेस ती लागते बघा वरून असं. आणि मग तीच आणलं होतं. मग आता ही काय झालं की आता आता आपल्याला आडवं तिडवं अँगल लावायचेच नाही याला, मग त्यासाठी त्याला ती नट नसत होईन वावायचे नट, ती काय आणले नव्हते. त्याच्यात मग आपल्याला दरवाजा बनवायचा आहे, मग ते कडी कोइंड ती बी राहिलं होतं ना. मग आता ते मिस्त्री म्हणले तुम्ही आणलंय का ती कडी कोइंड काय, म्हणलं काय नाही बुवा आणलंच नाही काय ती. मग म्हणलं तुम्ही सांगता तेव्हाच आपण आणू ना, आधीच कसं काय. मग ते म्हणले बुवा तुम्ही काय करा आज जा तालुक्याला आणि मग ती घेऊन या म्हणले. आता तुम्हाला तर माहिती आहे भावानं पण 10 वाजता तर इतकं ऊन कडक की बाहेर मग म्हणजे बाहेर माणूस ऊन जाऊ शकत नाही, इतकं ऊन उष्णता वाढलेली सध्याच्याला. जवळजवळ 7-8-10 दिवस झाला एवढी उष्णता वाढली की आपल्या बोरला सगळं पाणी 8 दिवसात फारच कमी पडलं. म्हणजे आपलं हे 200 लिटरचा बॅलर आहे ना ते सगळं भरा नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली सध्याच्याला. मग आता आपलं वर संडास बाथरूमची जी टाकी मांडलेली आहे त्याला पाणी, खाली वापराय पाणी, आंघोळ्याला पाणी, भरपूर पाणी लागतंय ना. आता हो का लाईट बी गेली बाबा, नेमकी लाईट गेली. बरं आता काय बाबा ना बरं जरा 2 मिनटं तुम्ही थांबा, लाईट गेली नेमकीच आता. तर कंप्लीट अर्धा तास झालं लाईट गेली होती. आता काय तुम्हाला जरा उशिराच व्हिडिओ येईन बरं का, लई टाईम झाला व्हिडिओला.
सगळ्यांचे जेवणं झालं तर तुम्ही तर तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ तर बघितला. आज तालुक्याला गेलतो, त्याच्यामुळं येताना त्या हॉटेलमधून भाज्या आणल्या होत्या दोन, आणि घरीच मग रोट्या बनवल्या मस्त बघी अशा. मला दाब्याहून कशाला, दाब्यावर आला बा त्या हॉटेलमधून कशाला म्हणलं रोट्या आणायच्या. रोट्या 10 रुपयाला एक आहे, 10 रुपयाला एक. आता जर 4-5 आणल्या असेल तर लगेच 10 रुपयाला कसं मला वाटतं 15 रुपयाला काहीतरी एक आहे मला वाटतं. तरी मागे ते बी. आता जवळपास 15 दिवस झालं पोरी घरी आलेल्या सुट्टीहून. आणि मग आता आपण तर तुम्हाला तर माहिती बघितलं तुम्ही बऱ्याच वेळा की आपण दोनदा तीनदा हॉटेलमध्ये गेलो होतो. म्हणजे आपलं जे कुरिअर पार्सल करायच्या वेळेस शिवन्या, तुमची पूनमताई, मी आपण एक दोनदा गेलो होतो हॉटेलमध्ये. पण आता पुरी आलत्या, पुरी आल्यानंतर मग बरेच भाऊ बहीण म्हणले फॅमिलीला घेऊन जा, पोरीला घेऊन जावा ह्याच्या म्हणजे हॉटेलमध्ये. पण नाही झालं म्हणजे जाणं नाही झालं आपल्याला. बऱ्याच वेळा आपण प्रयत्न बी केला हॉटेलमध्ये जायचा, त्यांना घेऊन जाण्याचा. पण आज नेमकंच मी आपलं जे सामान आणायचं होतं नाही ते आणाय गेलतो नेमकं. आता उद्याच्याला कसं आहे काम तर चालू होईल म्हणून मग येता येता यांनी भाजी आणि ती मला सांगितली, आलो घेऊन मी. मस्तपैकी अशी पार्टी बी केली, जेवण लवकरच झालं आपलं. 6, 6:30ला तर जेवण केलं मस्तपैकी फुल. मी तर फुल जेवलो खरं सांगायची परिस्थिती. आता काय झालं, तुमची पूनम ताई जेवली नाही बरं का. ते आधी जेवण केलं, काय बटाट्याचं काय बनवलं होतं काय माहिती, पोरी सगळं झोपल्यात, सगळं सामसूम झालं. लाईटच तुम्हाला सांगतो अर्धा पाऊण तास झालं लाईट गेलेली. आणि त्याच्यामुळं मग हो का भावानं बहिणीनं आता काय मागाशी व्हिडिओ बनवला असतं, पण अंधारात काय दिसतंय तुम्हाला, काहीच नाही दिसणार ना. त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या आता लाईट येऊ द्या, म्हणलं होऊ द्या, झाला तर झाला उशीर, ती बी मी आता व्हिडिओ सोडणारच नव्हतो. चला जाऊ द्या म्हणलं, आता काय लाईट काय येणार नाही, येणारच नाही. म्हणजे आता कसं होतं की आपल्या व्हिडिओला काय टायमिंग नाही राहिलं, त्याच्यामुळं आपला व्हिडिओ कधी बी येतोय. पहिलं कसं दाजीचा टायमिंग राहायचा, सकाळी 11 11:30 वाजता व्हिडिओ सोडायचो, परत दुपारी 1-1:30 वाजता सोडायचो आणि संध्याकाळी परत 8 वाजता सोडायचो. 7, 7:30, 7:45ला तर मी व्हिडिओ सोडायचो. पण आता आपला तो टायमिंग राहिला नाही, त्याच्यामुळं भावा बहिणीला काय कळत नाही व्हिडिओ आलेला कधी येतो कधी येत नाही, कधी येतो कधी येत नाही. आता त्याच्यात आता मी सकाळी म्हणजे मला 12 वाजल्या होत्या व्हिडिओ टाकायसाठी. तर काय होतं माहिती आहे का भावानं बहिणीनं, म्हणजे व्हिडिओ बनवायचं बी एवढं सोपं नाही कसल्या गोष्टी, पण काही माणसांना ती सोपंच वाटतं. तर मला एक त्यांना सांगायचं आहे, बाबा तुमच्याकडं मोबाईल आहे, सगळं आहे तुमच्याकडं, तुमची ID आहे, सगळं तुमच्या हातात मोबाईल आहे, तुम्ही बी हे गोष्टी करू शकता. जे दाजी करतंय ना व्हिडिओ अपलोड करतंय, व्हिडिओ काढतं, आणि तुम्ही बी स्वतः व्हिडिओ बनवा टाका, त्यावेळेस मग मला सांगा काही.
कारण काय होतं की आता आमचं जे रिअल जीवन आहे तीच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या ज्या नवीन रोजच्या रोज काय घडामोडी येतं, आपल्या जीवनात काय चाललं आहे तेच आपलं रोजच्या रोज घडामोडीचं व्हिडिओ असतात. ह्याच्यात कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत त्यानुसार लोक म्हणजे जी बघणारे आहेत ती कमेंट करतात, कोणाला बघवत आहे कोणाला नाही बघवत. पण स्वतः करून दाखवा मला असं म्हणायचं आहे नेमकं. बाबा मग नेमकं तुम्हाला जाणता काय म्हणते, मग स्वतः करून बघा की ह्याच्यात किती कष्ट आहे, काय आहे काय नाही नेमकं हे स्वतः करून दाखवा. स्वतः करून बघा तेव्हा कळतं माणसाला काय होतं की नेमकं आपण दुसऱ्याला नावं ठेवण्यात काय उपयोग नाही. आपण स्वतः करा आणि मग तुम्हाला लोक काय म्हणतात ही बघा. तर आता मला कमेंट आली ती मी वाचली होती, दाजी बिझनेसचं काय झालं. आता तुम्ही तर बघताय, आता जवळपास बऱ्याच दिवस झाला आपलं शेडचं काम चाललेलं आहे. पण ते आता काय तरी अडथळा येतो मधी. आता पहिलं जे आपण मिस्त्रीला काम दिलं होतं ती जवळजवळ 8 दिवस लेट झालं. त्या मिस्त्रीला भरपूर काम असल्यामुळं ती काय मिस्त्री फोन उचलेला आणि काहीच व्हायना. ती काम केलं असतं त्यांनी, पण आता त्यांच्या सवडी आणि ती केलं असतं नाही आपलं शेडचं काम. आपल्याला एवढा वेळ नव्हता थांबायला ना. त्या मिस्त्रीला सांगितलं बाबा आमचं अर्जंटमध्ये जर काम करून देत असलं तर करा, नाही तर आम्हाला दुसरा मिस्त्री बघायला. चालतंय म्हणले, तुम्हाला अर्जंट असलं तर घ्या करून, कारण माझ्या मागं भरपूर काम आहे. तर बरं चालतंय म्हणलं. पण आता काय झालं की आता आपली बँगल उभा राहिली, आपली जत्रा आली 2 दिवस, आता पाहुणे रावळे, त्याच्यामुळं मग आता हे लेट झालं. आता उद्याच्याला आपलं आता सामान मी घेऊन आलोय, उद्याच्याला आपलं काम होईन चालू शेडचं. आता उद्या लवकरच मला वाटतं चालू होईन. आता त्याच्यात काय झालं, आज मी सकाळी पिलूला क्लासला घेऊन गेलो होतो मी. आता आपल्या शेजारच्या गावात मी व्हिडिओ बी टाकला तुम्हाला. शेजारच्या गावात आपल्याला म्हणजे तिला तिथं इथंच ॲडमिशन घ्यायचं आणि त्या शाळेतच क्लास चालू इथं. आता खाजगी बी क्लास होतं बरं का तिथं त्या ठिकाणी. आणि आपण खाजगी क्लाससाठीच गेलो होतो. आपण खास म्हणजे 10 वाजता सांगितलं होतं आपल्याला, 10 वाजता क्लास आहेत या तुम्ही. पण जे आता आपल्याला जे शाळेत टाकायचे त्या शाळेचं क्लास चालू आहे इथं. आता ही काय आपल्याला माहीत नव्हतं, पण आपण डायरेक्टच गेलो होतो त्या शाळेत की आपल्याला बाबा ह्या शाळेत पिल्लूला टाकायचं आहे म्हणलं नंतर चला म्हणलं चौकशी तर करू ना तिथं. आणि मला तर वाटलं की बाबा ह्या शाळेतच असते ना क्लास, असं मला वाटलं. नेमकं खाजगीत म्हणून आपल्याला नव्हतं माहिती.
ज्यावेळेस त्या ठिकाणी जाऊन आपण चौकशी केली त्यावेळेस त्या सरांनी सांगितलं की ही क्लास ह्याच शाळेचं चालू आहेत, फक्त बाबा म्हणजे कसं असतं की बाबा हे म्हणजे काय शाळेतर्फे नाहीत क्लास, ही बाहेरून क्लास येतं. मग काय त्यांची थोडीफार फी असेल ती मग आपलं द्यावं लागते त्यांची फी, मग कमी फी. आणि खाजगी बाहेर क्लास करायचं म्हणलं तर भरपूर अशी फी घेतात, जवळजवळ 4-5 हजार रुपये फी घेतली असती इथं बाहेर. म्हणजे आता सकाळी 10ला आपल्याला जायचं होतं ना क्लासला, 5-6 हजार तर नक्कीच घेतली असती फी. आणि याच्या अगोदर आपण बी आपल्या तालुक्याला चौकशी केली क्लासची, त्यांनी तर डायरेक्ट मला 10,000च सांगितलं होते, एका महिन्याचे 10,000. मग ही जाऊन दे आपल्या शाळेची आहेत, यांनी कमी फी सांगितली भाऊ बहिणींनो. आपलं महिनाभर कसं आहे तिचं क्लास बी होत्यान, शाळा चालू होस तर. आणि तिथं आपलं त्यांना सरांना विचारून आलं, ते म्हणले काय नाही तुमच्या मुलाचं आपण ॲडमिशन करू इथं, तसं काय नाही, जवळची जवळ आहे आपलं जाणं येणं, जवळजवळ आपलं घरी आपलं लक्ष राहील पिलूवर. 10वीचं वर्ष आहे शेवटचं, आणि मग आपण बी तिच्यावर लक्ष देणं काम आहे आईबापाचं. मग त्याच्यामुळंच आता पिलूला आणि त्याच्यात कसं आहे अपूर्वाला बी आपण आहे ना आता त्याच शाळेत टाकणार आहे, दोघी बी एका गाडीवर जात्यान. आज दिवसभर काय पिलूला मला वाटतं कुटी शिकवायचं चाललं होतं आणि तिला जमाय बी लागली, म्हणजे पहिलीच तिला म्हणजे थोडी थोडी जमत होती. म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा सुट्टीवर आली होती त्यावेळेस आपण नवीनच स्कूटी घेतली होती ना, त्यावेळेस बी पिलूनी चालली होती एवढी तेवढी आपण स्कूटी, पण आता आज चांगल्या पद्धतीने चालली तिने. पण तरी बी चांगला 8-10 दिवस आपलं तिला चांगलं ट्रेन करावं लागेल तिला चालवायला एकदम परफेक्ट. ज्यावेळेस चालवीन म्हणजे चालवायला लागेल त्यावेळेसच मग तिच्या हातात गाडी द्यायची, जेणेकरून तिचे शिक्षणात म्हणजे काय बाबा आता आपल्याला जी रोजची रोज तिला सोडवायला जायचं आणायला जायचं शिवाय आपल्याला रोजचा जो तारा म्हणजे ताण आहे आपल्याला रोजचाच म्हणजे आपले का बाकीची कामं सोडून सोडवायचा तो आपला कमी होईल. ती जर चांगल्या पद्धतीने गाडी शिकली तर मग ती स्वतः जाईन, दोघीजण जात्यान अपूर्वा आणि पिलू एका गाडीवर, आहे का नाही. आणि आपलं बी लक्ष राहीन इथं. आणि त्यात काय झालं आता तुम्हाला मगाशीच म्हणलं बोरला अचानक या 8 दिवसात इतकी उष्णता वाढली, 8-10 दिवसात, की बोरला भरपूर असं म्हणजे जे पहिलं पाणी यायचं आपली टाकी भरायची वरची अर्धी का होईना पण टाकी भरायची आपली वरची 1,500 लिटरची. पण आता जसं जसं उष्णता वाढली तसं तसं बोरचं पाणी कमी पडले. आता तर 2 दिवस झालं फारच कमी पडले. म्हणजे जो आपला 200 लिटरचा बॅलर आहे तो अर्धाच भरतोय, 100 लिटर रोजचं पाणी निघत आहे. मग आता कसं होतं की आता सकाळच्या पारी पिलूला लवकर जायचं क्लासला, आपलं बाकीचे उरकायची कामं ही ती सारं.
पण आता त्याला नाही इलाज आहे. आता दाजीला पहिल्यासारखं परत हापशावर आपलं आज मी जवळजवळ 5-6 खेपा आणल्या, एक बेलर भरला ते पलीकडचा 300 लिटरचा भरून आहे. टाकीत बी थोडंफार पाणी आहे, असं काही नाही. जे आपलं कसं आहे भावांनो बहिणी, सकाळच्या पारी लवकर उरकायचं म्हणलं की पाणी महत्त्वाचं आहे, पाणी लागतंय. आता काय झालं, आता पिलूला सकाळच्या पारी लवकर शाळेत जायचं म्हणलं तर आता दाजीला बी आणि पिलूला बी लवकर उठावं लागेल, 5 वाजता का होईना, पण आपल्याला सगळं उरकून रेडी आपल्याला सोडून यायची तिथं क्लासला. आता त्याच्यात काय झालं की बाबा बिझनेसचं काय झालं, मध्ये एक कमेंट केली होती मला की मसाल्याच्या बिझनेसचं काय झालं. तर आता ह्या शेडचं काम चाललं आहे, इथं तुम्हाला बघताय, त्याच्यात 2-3 दिवस जत्रा झाली, त्याच्यात आपल्याला काय मसाल्याकडलं काही लक्ष देता आलं नाही. ऑर्डर तर येऊन पडलेले आहेत, पण आता आज आपण आता तुम्ही तर बघितलंय मागं मिरची फिरची सगळं निसून ठेवलंय, फक्त आपल्याला ते सारा जंबा हे करून व्यवस्थित करून बाजून कुठून आणायचं आहे जाऊन. आता उद्या बघू, उद्या आता पिलूला लवकर शाळा सोडून क्लासला आपलं ते मसाल्याची तयारी करावं लागेल. पण त्याच्यात असा प्रॉब्लेम झाला की आता उद्या शेडवाला त्या मिस्त्री येणार आहे. म्हणजे काय झालं आहे भावानं बहिणीनं की आता सगळं जरा समजून घ्या, कारण काय आहे माहिती आहे का, जरा लेट झालं आहे, कारण दुर्लक्ष झालं जरा मसाल्यावरचं, कारण हे शेडचं काम चाललं आहे. आता आपल्याला ती बी का महत्त्वाचं आहे, ही बी शेड की बाबा आपलं मिरची कांडप जेवढ्या लवकर बसेल तेवढ्या लवकर आपलं बी सुरुवात होईल मसाल्याला, परत परत एकदा सुरुवात होईल. पण चला जाऊ द्या भावानं बहिणीनो, कोणाला जर आता नंबर तर तुम्हाला बऱ्याच वेळा दिलेले आहेत, असं काही नाही. जर कोणाला मसाला लागत असेल, सांडगे आहेत आपल्याकडं, चटणी आहेत, कोणाला ऑर्डर करायची असेल तर नक्कीच नंबर दिले तर आपण त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. बरं चला, लय आता टाईम झाला भावानं बहिणीनो, मी काय जास्त काय बोलणार नाही, भरपूर असा टाईम झाला आहे, उशिरा तुम्हाला व्हिडिओ येईन, फार उशिरा येईल. चला मग बाय बाय सगळ्यांना.